वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने पत्रकार दिन वैराग येथे साजरा करण्यात आला. वैराग साकत सहा जानेवारी हा दिवस सर्वत्र पत्रकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. यावेळी वैराग येथे वंचित बहुजन आघाडी तालुका बार्शी दक्षिण भागातून सर्व पत्रकार बांधवांचा एक पेन, एक डायरी, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. सर्व पत्रकारांचा सन्मान वंचित बहुजन आघाडीचे बार्शी तालुका दक्षिण अध्यक्ष बाबासाहेब गायकवाड यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. तसेच यावेळी रातजण वंचित युवकचे नूतन अध्यक्ष श्याम नागटिळक, उपाध्यक्ष शंकर नागटिळक तसेच पदाधिकारी यांचा सन्मान ज्येष्ठ पत्रकार आनंद ढुरे पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आनंद ढुरे पाटील, रामदास पवार, किरण आवारे, आप्पा दळवी, राहुल भालशंकर, किशोर सोनवणे, बलभीम लोखंडे, कालिदास देवकते, सतीश बुरगुटे, काशीनाथ क्षीरसागर, ओंकार गायकवाड, विश्वनाथ सोनवणे यावेळी या पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी वंचितचे उपाध्यक्ष मनोहर कांबळे, रामेश्वर खंदारे, चंद्रकांत माने, भाऊ पांडगळे, विकास तिरसबुडे, सचिन भालशंकर, परमेश्वर ओहोळ, कितेन कावरे, नानासाहेब क्षीरसागर, अरविंद माने, तुकाराम डोळसे, पप्पू नागटिळक, अर्जुन नागटिळक आदी मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते.